तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Incredible MSRTCवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये Umarkhed Gondia या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा Umarkhed Gondia बसचा व्हिडिओ.
उधळा धीरान नवलाईचा भिंतीचा रंग नवा, उठली ही सुटली इश्काची भारी, झुमान मस्त हवा. आज नटली सजली चमचम बिजली, रंगली दंगली मर्जीत भिजली, नाजूक माझी बांधणी. चंद्राची चांदणी मी, चंद्राची चांदणी, चंद्राची चांदणी मी, चंद्राची चांदणी.
तर मित्रांनो, हा Umarkhed Gondia bus schedule Gondia आगार Bhandara विभाग ऑपरेट करते आणि या मार्गावर या बस व्यतिरिक्त दोन नांदेड Gondia बसेससुद्धा उपलब्ध आहे आणि ज्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केला आहे त्याची लिंक जे आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. So back to the topic. He Umarkhed Gondia bus उमरखेडवरून महागाव, धानोडा, आर्णी, यवतमाळ, वर्धा, Nagpur, Bhandara, लाखनी, साकोली, सडक अर्जुनी, गोरेगाव मार्गे Gondia ला जाते आणि Umarkhed ते Gondia चं अंतर जवळपास 438 किलोमीटर आहे आणि हे अंतर पार करायला या बसला 10 तास आणि 45 मिनिट लागतात. बाकी मित्रांनो, Umarkhed ते Gondia चं फुल तिकीट 735 रुपये आहे आणि हाफ तिकीट 368 रुपये आहे आणि Umarkhed ते Bhandara चं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे.
चंद्राची चांदणी मी,
आणि उमरखेडवरून ही बस सकाळी 7 वाजून 45 मिनिटांनी सुटते आणि Gondia ला ही बस संध्याकाळी 6:30 वाजता पोहोचते. तसेच Gondia वरून ही बस सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी सुटते आणि उमरखेडला ही बस संध्याकाळी 7:15 वाजता पोहोचते. आणि इतर ठिकाणचा टायमिंग जे आहे ते या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तसेच या शेड्यूलविषयी माहितीसुद्धा या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, ही बस जी आहे ते ऑनलाईन रिझर्वेशनासाठी सुद्धा उपलब्ध आहे.
नाद जोमान मी लगते, हसू लगते, हे धडकते काळजात, आवरना सावरना अंग रोमान. चांद बघून खाली लख झालं भवताली, चांद बघून खाली लख झालं भवताली, मरणाची ही नोंदणी. चंद्राची चांदणी मी, चंद्राची चांदणी, चंद्राची चांदणी, मी चंद्राची चांदणी.